लोकसभा निवडणुकीमध्ये जर बारामती विधानसभेमधून तुम्ही जर मला लीड नाही दिली तर मी बारामती विधानसभा निवडणूक लढवणार नाही, अशी घोषणा अजितदादांनी केली होती. मात्र लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि सुप्रियाताई सुळे या तब्बल 1.5 लाख मतांनी विजयी झाल्या. त्यामुळं बारामती विधानसभेमधून आपल्याला विजय मिळेल की नाही अशी शंका अजितदादांना सतावते. त्यामुळं पुण्यातीलच इतर 3 विधानसभेपैकी एकाची निवड अजितदादा ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी करणार असल्याची आता चर्चा सुरू झाली आहे. तर बारामतीमधून आपले पुत्र जय पवार यांना मैदानामध्ये उतरवण्याची त्यांची तयारी आहे. आता बारामतीमधून युगेंद्र पवार जे अजितदादांचे पुतणे आहेत ते शरद पवार यांच्या गटाकडून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. परंतु युगेंद्र पवार हे केवळ नावालाच उभे राहणार असून खरी लढाई ही अजितदादा पवार विरुद्ध शरद पवार यांच्यामध्ये होणार आहे. आणि ज्या पद्धतीनं शरद पवार यांनी लोकसभेमध्ये आपल्याला पाडलं, आपला पराभव केला, त्याच पद्धतीनं ते विधानसभेला मला पाडतील अशी भीती अजितदादांना सतावत असल्याची चर्चा आहे. आणि कारण ही तसंच आहे, कारण बारामती लोकसभेमध्ये जी लीड सुप्रियाताई सुळे यांना भेटली आहे, प्रॉपर बारामती विधानसभेचा विचार केला तर सुप्रियाताई यांना 1,44,000 मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या सुनेत्रा पवार यांना फक्त 96,000च मतं मिळाली. म्हणजे या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना थोडी थोडकी नाही तर तब्बल 48,000ची लीड भेटली. त्यामुळं या लीडचा आकडाच एवढा मोठा आहे की हा आकडा बघूनच अजितदादांनी बारामती विधानसभेऐवजी इतर 3 विधानसभेचा विचार सुरू केला. आता या इतर 3 पैकी नंबर 1 आहे तो म्हणजे शिरूर. सध्या शिरूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच अशोक पवार हे आमदार आहेत. ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली त्यावेळेस अशोक पवार यांनी अजितदादा यांच्यासोबत जायला सपशेल नकार दिला. तेव्हापासूनच अजितदादा पवार आणि अशोक पवार यांच्यामध्ये वितुष्ट आहे आणि त्यामुळे अशोक पवार यांना पाडायचा प्लॅन अजितदादा करतायत. त्यामुळे स्वतःच त्यांच्या विरोधात उभं राहून त्यांना विधानसभेमध्ये पाडता येईल का याचा विचार अजितदादा करतायत. मागच्या वेळेस अशोक पवार यांच्यामध्ये आणि भाजपच्या बाबुराव पाचरणे यांच्यामध्ये लढत झाली, पण अशोक पवार यांनी मोठा विजय मिळवला. यावेळेस सुद्धा शरद पवार गटाकडून अशोक पवार हे शिरूरमध्ये उमेदवार असणार आहेत, तर त्यांच्या विरोधात कदाचित अजितदादा उभे राहतील. आता दुसरा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो आहे पुण्यातीलच इंदापूर. इंदापूरमध्ये सलग 2014 आणि 2019 असं सलग 2 वेळेस एकदा काँग्रेस आणि एकदा भाजपकडून हर्षवर्धन पाटलांचा पराभव दत्तामामा भरणे यांनी जरी केला असला तरी तो पराभव अजितदादा यांनीच केला. त्यामुळे इंदापूरच्या जागेचा देखील अजितदादांपुढे पर्याय आहे.